खवयांसाठी आता एक नवीन पर्वणी चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन वी स्वराज आलय आपल्या विद्यात सर्व सोयीयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे वी स्वराज चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या वी स्वराजला तुम्हाला सेमिनार ट्रेनिंग साठी ए सी कॉन्फरन्स ही खास सोय आमचा पत्ता जुना भळवणी रोड तलावाजवळ विवेकानंद नगर विटा संपर्क पंच्याण्णव बावन्न त्रेसष्ट तीस शून्य पाच आणि नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन न्यूज अमरापूर तालुका कडेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली यावेळी जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्यात यावी जासी जासे असे आवाहन करण्यात आले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष कृष्ण मोकळे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची बैठक पार पडले बैठकीस मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना समिती सदस्य राजेंद्र मोहिते तालुका उपाध्यक्ष बळीराम मोरे प्रमुख उपस्थित होते यावेळी बोलताना तालुकाध्यक्ष कृष्ण मोकळे म्हणाले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसची जोरदार सुरू आहे अजित पवार यांच्यामुळे महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत केली तसेच शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज दिली जात आहे अजित पवार यांच्या धडाकेबाज निर्णय घेण्याच्या क्षमतेमुळे सर्वसामान्य लोकांना आपल्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत प्रशासकीय पातळीवर लोकांची रखडलेली कामे मार्गी लावण्यासाठी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे जे कार्यकर्ते क्रिया काम करतील त्यांना ताकद देण्याचं काम केलं जाईल मोकळे तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे सभासद नोंदणी करण्याचं कार्यकर्त्यांनी आपापल्या गावात मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणी केली पाहिजे यावेळी आकाश मोरे अक्षय मोरे गोविंद रुपणर अनिकेत वाघमोरे कुणाल मोरे विपुल कुंभार लक्ष्मण रुपणर आदित्य देशमुख प्रथमेश रुपण दत्तात्रय जाधव रोहित रुपणर प्रवीण मोरे अमोल देशमुख यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते रिपोर्ट